सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा. चारित्र्यावर संशय घेऊन पती पत्नीमध्ये वाद कोपाला गेल्याने पतीने पत्नीच्या गळ्याला चाकूने वार करून डोक्यात दगडाने जबरदस्त मारहाण करून गंभीर जखमी केले. ही घटना राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा परिसरात दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी घडली. नंदा नारायण चव्हाण असे जखमी झालेल्या महिलेचे नाव आहे. आरोपी नारायण चव्हाण याने त्याची पत्नी मंदा नारायण चव्हाण हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन वाद घातला. त्यावेळी पती पत्नीमधील वाद अगदीच कोपाला गेला व तेव्हा आरोपी नारायण याने पत्नीच्या गळ्यावर चाकूने वार केला. त्यानंतर मोठा दगड घेऊन पत्नीच्या डोक्यात मारला. त्यानंतर आरोपी घराला बाहेरून कडी लावून पसार झाला. अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पांढरी पूल घाट उतरताना वळणावरून दुचाकी घसरून पडलेल्या तरुणाला अज्ञात वाहनाने धडक दिली. या धडकेत त्याचा मृत्यू झालाय. रावसाहेब सखाराम कातोरे असे मयत तरुणाचे नाव आहे. रविवारी रात्री सव्वा आठच्या सुमारास खोसपुरी गावच्या शिवारात हॉटेल लिलियम पार्क समोर ही घटना घडली. मयत रावसाहेब कातोरे यांचे भाऊ बाळासाहेब सखाराम कातोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात वाहनावरील अज्ञात चालकाविरोधात एम I D C police ठाण्यात सोमवारी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आलाय. कार्तिकी वद्य उत्पत्ती एकादशीच्या निमित्ताने तीर्थक्षेत्र नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज पैसखांब मंदिरामध्ये मंगळवारी हजारो भाविकांनी दर्शन घेतले. यावेळी शेकडो दिंड्यांनी येथे ज्ञानोबा माऊली तुकाराम असा गजर करत हजेरी लावली. माऊलींच्या जयघोषाने नेवासा नगरी दुमदुमली होती. कार्तिक वद्य उत्पत्ती एकादशीच्या निमित्ताने पहाटेच्या सुमारास संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे देवीदास महाराज म्हस्के यांच्या उपस्थितीत मंदिर विश्वस्त कृष्णा पिसोटे व गुंफाताई पिसोटे यांच्या हस्ते पैसखांबास अभिषेक करण्यात आला. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यात आचारसंहिता सुरू होती व यामुळे अनेक सरकारी कामांना ब्रेक लागल्याची स्थिती होती. अगदी याचप्रमाणे गेल्या चौदा महिन्यांपासून अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या सुरू असलेल्या पदभरतीतील काही जागांसाठी देखील आचारसंहितेमुळे ब्रेक बसला होता. परंतु आता राज्यातील विधानसभा निवडणुका पार पडल्या व त्यामुळे आता आचारसंहिता संपल्याने रखडलेल्या या पदभरतीला पुन्हा एकदा वेग येणार असून आचारसंहितेमुळे ज्या काही उर्वरित पदांसाठी उमेदवारांच्या नियुक्त्या रखडल्या होत्या त्या आता देण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याने लवकरात लवकर आता उमेदवारांना नियुक्ती मिळणार आहे. श्रीगोंदा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर सिंचन आहे व त्यात द्राक्ष बागा, लिंबू फळबागा तसेच डाळिंबाच्या फळबागा मोठ्या प्रमाणावर आहेत. परंतु उन्हाळ्याच्या कालावधीत मात्र पाण्याचे योग्य आवर्तन नसल्याने या फळबागांना पाण्याची मोठी कमतरता जाणवायला लागते व अनेक शेतकऱ्यांचे याच्यात खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. दिवसेंदिवस पावसाचे अत्यल्प होत असलेल्या प्रमाणामुळे कुकडीचा समावेश आठमाई धोरणात होण्याकरिता विधानसभेत लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या भावना उपस्थित कराव्यात अशा प्रकारची मागणी कुकडी लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांमधून आता केली जात आहे.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विद्यार्थिनीशी अश्लील चॅटिंग केल्याच्या आरोपावरून येथील एका महाविद्यालयीन प्राध्यापकावर निलंबनाची कारवाई करावी या मागणीसाठी झालेल्या आंदोलनामुळे अकोल्यात काही काळ तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. सकल हिंदू समाजाच्या नेतृत्वाखाली येथील महात्मा फुले चौकात काही काळ रस्ता रोको करण्यात आला व संबंधित संस्थेच्या सचिवांनी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी त्रिस्तरीय चौकशी समिती नेमली जाईल व समितीच्या अहवालानंतर योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर तणाव निवळला. कवी अनंत फंदीखुले नाट्यगृह परिसरातील पिंपळाच्या दोन झाडांचे पुनर्रोपण करण्यात येणार आहे. त्याकरिता त्या दोन्ही झाडांची छाटणी होऊन अनेक दिवस उलटून गेले, मात्र अद्यापही पुनर्रोपण झाले नसून संगमनेर नगर परिषदेला याचा विसर पडला का असा सवाल पर्यावरणप्रेमी नागरिकांनी उपस्थित केला आहे. प्रवरा म्हाळुंगी नद्यांच्या संगमावर शांतीघाट किंवा अन्य ठिकाणी पिंपळाच्या दोन्ही झाडांचे पुनर्रोपण करण्यात येणार असल्याची चर्चा होती. पहिल्यांदाच हा प्रयोग संगमनेर नगर परिषदेच्या वतीने राबवण्यात येत आहे. जिल्ह्यातील बहुतांशी सहकारी साखर कारखान्याचे गळीत हंगाम सुरू झाले आहे. त्यामुळे ऊस तोडणी मजूर कारखाना कार्यस्थळांवर दाखल झाले आहेत व भेंडा येथील लोकनेते मारुतीराव घुले पाटील ज्ञानेश्वर कारखान्याचे सत्तर हजार मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले आहे. मुळा कारखाना दोन दिवसात सुरू होईल व वरखेड कारखानाही सुरू होणार आहे. दरम्यान कारखाने सुरू झाले असले तरी अद्याप ऊस दर जाहीर झाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की कोणता कारखाना किती ऊस दर देणार आहे. भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचा व धर्मनिरपेक्षतेचा संदेश दिला. I I T सारख्या संस्थांची निर्मिती त्यांनी केली. त्यांचा हा संदेश जपण्याची आवश्यकता आहे असे प्रतिपादन लोकमतचे निवासी संपादक सुधीर लंके यांनी केले. मौलाना आझाद यांच्या जयंतीनिमित्त एका सामाजिक सेवाभावी संस्थेच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर राहुल हांडे होते. यावेळी भारतरत्न मौलाना आझाद आदर्श समाजरत्न पुरस्काराने डॉक्टर सलीम शेख, आरोग्य मित्र पुरस्काराने शहानवाज शहा व आदर्श व्यंगचित्र पुरस्काराने अरविंद गाडेकर, दिवंगत मिर्झा खालिब बेग आदर्श समाजरत्न पुरस्काराने अफसर तांबोळी यांना गौरविण्यात आले. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.